ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्यानंतर त्या कक्षातच पावसाची गळती लागल्याने यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी शिंदे यांनाच ठाण्यावरील आपत्ती असा उल्लेख करून सनसनीत टोला लगावलाय. केदार दिघे यांनी पहिल्याच पावसात मुंबई ठाण्याची उडालेली दैना पाहून सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधताना एक खरमरीत ट्विट केलंय. या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय की मागील काही काळापासून मूळ शिवसेनेवर आपत्ती म्हणून कोसळलेले भाजप धाजिरणे जेव्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षात जातात तेव्हा पावसाची गळती त्या कक्षात लागल्याने हेच ठाण्यावरील आपत्ती आहेत का असा प्रश्न पडतो, असा सनसनीत टोला ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या भेटीवर लगावलाय. मुंबई आणि ठाण्यामध्ये पहिल्याच पावसात नालेसफाईची उडालेली दैना यावरूनही केदार दिघे यांनी सत्ताधाऱ्यांना फैलावर घेतलाय. नालेसफाई पावसाआधी होणं अपेक्षित असताना पावसाची वाट पाहत बसणारे अधिकारी व सत्ताधाऱ्यांना जनतेच्या प्रश्नांशी देणं घेणं नाही, असंही केदार दिघे यांनी म्हटलंय.